नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. अर्णव गणपती बाप्पाची आरती करत म्हणत असतो की गणपती बाप्पा, आज मी मिस इंदोरसाठी तुझ्या समोर उभा आहे, प्लीज तिची इच्छा पूर्ण कर. तर दुसरीकडे ईश्वरी ही संजयसाठी आरती करत असते. तर इकडे सुप्रिया ही संजयसाठी देवाचं पुस्तक वाचत संजयपाशी बसलेली असते. सगळेजण संजय बरा व्हावा, कोमातून बाहेर यावा म्हणून प्रार्थना करत असतात. तर थोड्या वेळाने सगळेजण हॉस्पिटलच्या बाहेर बसलेले असतात आणि डॉक्टर त्या ठिकाणी येतात. ईश्वरी लगेच उठते आणि डॉक्टरांना विचारते की डॉक्टर, बाबा नक्की कोमातून बाहेर आलेत ना? त्यावर डॉक्टर सांगतात की ते कोमातून बाहेर आलेत, पण डॉक्टरांचा हा पण ऐकून सगळेच खूपच घाबरतात आणि सगळे विचारतात पण काय? डॉक्टर काहीच सांगत नाहीत, डॉक्टर शांत असतात. डॉक्टरांना असं शांत पाहून सगळेच खूपच घाबरलेले असतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.